नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता उद्या आहे शुक्रवार, तर उद्या आहे श्रीकृष्ण जयंती. तर आता श्रीकृष्ण जन्माष्टमीला तर बऱ्याच वेळा काय होतं की आपण श्रीकृष्णाची सेवा करणं शक्य होत नाही दररोज आपल्याकडून, त्यामुळे श्रीकृष्णाचा जन्म असेल त्यावेळेस मग आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. आता आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहत नाही किंवा घरामध्ये आलेला पैसा खर्च होतो किंवा आलेला पैसा घरामध्ये स्थिर राहत नाही, त्यावेळेस पण आपल्याकडून कळत नकळत काही चुका होत असतात, काही सेवा घडत नाहीत. म्हणून मग आपल्या घरामध्ये जी व्यक्ती अशी असते की एखादी व्यक्ती खूप कष्ट करते पण घरामध्ये खूप पैसा येतो, पण त्या व्यक्तीला कष्टाचं फळ पाहिजे तसं मिळत नसेल, तर त्यावेळेस आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळीच आपल्याला घरी एक पान घेऊन यायचं आहे. तर त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आता ते पान कोणतं आणायचं आहे आणि मग ते पान घरी आणल्यानंतर मग आपल्याला त्याचा कसा उपाय करायचा आहे, किंवा आपली एखादी कठीण इच्छा आहे, खूप दिवस झाला आपण प्रयत्न करत आहोत पण ती इच्छा पूर्ण होत नाही, तर हा उपाय केल्यामुळे आपली जी इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होते, घरामध्ये पैसा येतो, माता लक्ष्मी स्थिर राहते. तर तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आता भगवान श्री विष्णूंचा पूर्ण अवतार असलेल्या श्रीकृष्णाने श्रावण कृष्ण पक्ष अष्टमीला पृथ्वी तलावरती जन्म घेतला. तर ती वेळ म्हणजे मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर चंद्र वृषभ राशीत असताना जन्म झाला होता. तर हा जो दिवस आहे तर हा दिवस कृष्ण जन्माष्टमी किंवा त्याला आपण मग गोकुळाष्टमी, श्रीकृष्ण जयंती ह्या ज्या नावांनी मग आपण याची ओळख केली जाते. तर आता श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी दिवसभर मग उपवास करून रात्री 12 वाजता बाळकृष्णाचा जन्म साजरा करतात. तर मग दुसऱ्या दिवशी सकाळी दही काल्याचा प्रसाद घेऊन हा जो उपवास आहे तर हा उपवास सोडला जातो. आता श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला जो काही उपाय वगैरे करायचा आहे तर तो उपाय मग आपल्याला त्याचं फळ आपल्याला मिळावे किंवा आपल्या घरामध्ये मुलांची प्रगती व्हावी, घराची प्रगती व्हावी, आपल्या कुटुंबाची किंवा घरामध्ये जी गरिबी आहे तर ती गरिबी दूर व्हावी म्हणून मग आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहतो. घरामध्ये एखादी व्यक्ती खूप कष्ट करते, त्या कष्टाला हवा तसा मोबदला मिळावा म्हणून मग हा जो उपाय आहे तर हा उपाय करायचा आहे. तर सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे वस्त्र असतील तर तुम्ही आवर्जून आजच्या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत. आणि मग बाळकृष्णाची मूर्ती असेल तुमच्याकडे तर मग तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती म्हणा किंवा बाळकृष्ण असेल तुमच्याकडे तर त्यांची पूजा करायची आहे आपल्याला. त्यासाठी मग तामणात घ्यायची आहे बाळकृष्णाची मूर्ती. तुमच्याकडे पंचामृत असेल तर पंचामृताने अभिषेक घालायचा आहे, जर नसेल तर दही असेल, दूध असेल आणि पाण्याने मग अभिषेक घालायचा आहे. आता आपण सकाळी तर पूजा करतोच, आता रात्री आपण 12 वाजता पण जन्माष्टमी साजरी करतच असतो, तरी पण आपल्याला आपण सकाळी सगळ्या पूजा वगैरे करून घेतो. आता देवपूजा तर आपण दररोजच सकाळी करत असतो, तर मग म्हणून आपल्याला सकाळी बाळकृष्णाची पण मूर्तीची पूजा करून मग आपल्याला बाळकृष्णाला पण छान वस्त्र वगैरे घालून सजवायचं आहे. कारण की बाळकृष्णाचा जन्म जरी संध्याकाळी झाला तरी पण आपण पूजा वगैरे दिवसभर करायची आहे. आणि नंतर मग आपल्याला काय करायचं आहे, आता जे आपण तुळशीचं पान आणायचं आहे, हा उपाय करण्यासाठी कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे, तर आपल्याला तुळशीचं पान आणायचं आहे. आता तुळस जी आहे तर भगवान श्री हरिविष्णूंना सगळ्यात जास्त प्रिय आहे. म्हणून मग आता आपण बऱ्याच वेळा सेवा उपाय करत असताना एखाद्याकडे जर बाळकृष्णाची मूर्ती असेल तर आपण बाळकृष्णाच्या मूर्तीला पण पान अर्पण करत असतो. म्हणून हा उपाय आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती घेऊनच करायचा आहे. त्यासाठी मग आपल्याला एक तुळशीचं पान लागणार आहे. आता तुळस ही प्रत्येकाच्या घरामध्ये तर असतेच. आता श्रीकृष्ण जन्माष्टमीला तुळशीचं पान जर तुमच्याकडे नसेल तर मग पूजा पूर्ण होत नाही, म्हणून मग तुम्ही खाली पडलेलं पान एखादं घेऊ शकता किंवा मग तुम्ही जवळपास जिथे कुठं पूजेचं वगैरे साहित्य असतं तर त्या ठिकाणी तुम्हाला तुळशीपत्र सहज उपलब्ध होऊन जाईल. जास्त पानं लागत नाहीत आपल्याला, फक्त एक पान लागणार आहे. एक तुळशीचं पान घ्यायचं आहे आणि या दिवशी मग तुळशीचे पानं तोडली जात नाहीत, हे या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि नंतर मग काय करायचं आहे आपल्याला, कारण की तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, म्हणून तुम्ही बघत असता की प्रत्येक घरामध्ये तुळस लावली जाते. आता ज्या घरामध्ये तुळस नसते त्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहत नाही किंवा टिकून राहत नाही. दररोज तुळशी मातेची पूजा केल्यामुळे आपल्या घरातील संकटे आहेत तर ते दूर होतात. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहत असते. म्हणून मग काय करायचं आहे आपल्याला, कारण की भगवान विष्णूंना तुळस सगळ्यात जास्त प्रिय असते, म्हणून मग एक तुळशीपत्र आपल्याला धुवून घ्यायचं आहे. आणि मग त्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याकडे जर चंदन आहे तर ते चंदन घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि एखादी काडी घ्यायची आहे, अगरबत्तीची म्हणा किंवा माचीसची काडी घ्यायची आहे तुम्ही. आणि त्या पानावरती आपली जी पण काही इच्छा असेल तर ती कमी अक्षरामध्ये लिहायचं आहे. आणि एक प्लेट घ्यायचं आहे आपल्याला, त्या प्लेटामध्ये आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे आणि अखंड तांदूळ त्या स्वास्तिकवरती ठेवायचा आहे. ते तांदूळ ठेवल्यानंतर मग आपल्याला 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे आणि ते 1 रुपयाचं जे नाणं आहे तर तिथे आपल्याला ठेवायचं आहे. आणि त्यावरती आपल्याला तुळशीचं जे पान आपण घेतलं आहे तर ते तुळशीचं पान आपल्याला त्या 1 रुपयाच्या नाण्यावरती ठेवायचं आहे. आणि हे जे प्लेट आहे तर हे आपल्याला हे जे तुळशीपत्र आहे, 1 रुपयाचं नाणं आहे तर ते बाळकृष्णाच्या मूर्तीपुढं हे पान आपल्याला ठेवायचं आहे. आणि नंतर काय करायचं आहे आपल्याला, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा जो मंत्र आहे तर हा मंत्र आपल्याला 108 वेळा म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर तुमची जी पण काही इच्छा असेल त्या पानावरती लिहिलेली ती इच्छा पूर्ण होण्यासाठी बाळकृष्णांना प्रार्थना करायचं आहे. आणि नंतर काय करायचं आहे आपल्याला, की आपण जी इच्छा सांगितली आहे ती इच्छा पूर्ण व्हावी त्यासाठी हात जोडून नमस्कार करायचा आहे. आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना झाल्यावरती मग ते जे पान आहे तर ते पान आपल्याला मग दिवसभर तिथेच ठेवायचं आहे आणि रात्रभर पण आपल्याला ते पान तिथेच ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी मग ते पान आपल्याला काय करायचं आहे, आणि पान आणि 1 रुपयाचं जे नाणं आहे तर ते तिथून उचलायचं आहे. आणि तिथून उचलल्यानंतर जिथे तुमची तुळशी वृंदावन आहे तर तिथे घेऊन जायचं आहे. आणि तिथे तुळशी वृंदावनामध्ये आपल्याला ते जे 1 रुपयाचं नाणं आणि ते तुळशीपत्र आहे तर ते तुळशीमध्ये आपल्याला पुरून ठेवायचं आहे. आणि नंतर तुळशी मातेला हात जोडून नमस्कार करायचा आहे, तुमची इच्छा सांगायची आहे. यामुळे काय होईल की आपण हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामधील घरात पैसा येतो, आपली कोणतीही कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होते. म्हणून मग हा उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. आणि आजच्या दिवशी जवळपास जिथे कुठे बाळकृष्णाचं म्हणा किंवा श्रीकृष्णाचं मंदिर असेल तर आपल्याला तिथे मंदिरामध्ये जायचं आहे. आणि मग मंदिरात गेल्यानंतर काय करायचं आहे, तिथे आता जे भक्त आहेत त्या भक्तांनी तुळशीपत्र अर्पण केलं असेल तर तिथून एक आपल्याला तुळशीचं पान आपल्याला घेऊन यायचं आहे. आणि तुळशीचं पान घेऊन आल्यानंतर आता बऱ्याच जणांनी अर्पण केलेलं असतं तर ते घरी आणल्यानंतर आपल्या घरामध्ये तिजोरीमध्ये ते पान आपल्याला ठेवायचं आहे. यामुळे काय होतं की आपल्या घरातील पैशाच्या अडचणी दूर होतात, घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहते. आता जवळपास जर मंदिर नसेल तर त्यावेळेस मग काय करायचं, तर तुम्ही मग घरीच हा उपाय करू शकता. घरीच एखादं तुळशीपत्र भगवान श्रीकृष्णाला अर्पण करायचं आहे आणि ते मग आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. तर हे जे असे उपाय आहेत तर हे उपाय आजच्या दिवशी केल्यामुळे आपल्या घरामधील पैसा टिकून राहतो, आपल्या घराची मुलांची प्रगती होते, घरामध्ये कधीच कोणत्या गोष्टींची कमतरता भासत नाही. म्हणून मग आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीला आवर्जून ह्या तुळशीपत्राचा उपाय करायचा आहे. तर हा उपाय ज्या महिलांना मासिक धर्म नसेल त्या महिलांना हा उपाय करता येईल. त्यावेळेस मग ज्यांना मासिक धर्म आहे त्यावेळेस न करता इतर घरातील व्यक्तींनी पण हा उपाय केला तरीही चालेल. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.